तर भाई हा रायडर हे भाई, आज एक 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 रायडर भेटतात भाई, फुल एन्जॉयमेंट. तर भाई आता इकडे छोटासा सोहळा साजरा करतात. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललेलो आहे लोणावळ्याला, कार्ल्याला, आपल्या एकविराईच्या दर्शनासाठी. तर इकडे मस्त की एक अशी एक बॅग घेतली छोटीशी. बोललो की बॅगेत कसं मला कॉर्ड वगैरे ठेवता येतील, तर त्यासाठी मी बॅग घेतली छोटीशी. आणि आत्ता परफेक्ट वाजले सकाळचे साडेसहा वाजले आणि अचानक प्लॅन ठरला. माझे जे कामावरचे पार्टनर आहेत त्यांच्यासोबत चाललो आहे, कारण ते एक्सप्लोअर करणार आहेत मला पूर्ण. तर ब्लॉग खूप मोठा असणार आहे गाईज, पूर्ण लोणावळ्यापर्यंत, विक्रोळी टू लो लोणावळा. तर आता फायनली मी निघालो आहे आणि परफेक्ट नजारा बघा इकडला. आता आम्ही मेन रोडला लागलो आहे, अजून काय उजेड झाला नाही आहे. हा काय बोलतो? हां तिकडून आता लेफ्ट मारणार. हां तर उजेड अजून झाला नाही आहे एवढा. इकडली बिल्डिंग एवढी भारी आहे बघा, हीच ती बिल्डिंग आहे, हीच ती बिल्डिंग. ते हे गणपतीचं टाकलं होतं ना, हीच ती बिल्डिंग आहे अदानीच्या इथली. आज मला प्रत्यक्षात बघायला भेटले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊनच चाललोय एकविराच्या दर्शनाला. एक नंबर आहे भाई, एक नंबर. तर मित्रांनो आता मी आलेलो आहे मेन हायवेला, आपल्या पुण्याच्या हायवेला, आणि आता इथे चाय प्यायलासाठी थांबलोय. तर आता ते चाय येतोय, गरमागरम बनतोय आपल्यासाठी. तर भाई इकडला जो नजारा आहे ना, एकदम बोलतात ना, एकदम व्ह्यू कडक झालाय. पहिल्यांदा आलोय कधीतरी बाहेर फिरायला, आणि आता इथून पुढे असं वाटतंय की हा पहिल्यांदा आलोय तर पुढच्या वेळी तर आता डायरेक्ट एक्सप्लोरच करणार आहे भाई. आता थोडासा उजेड झालाय, तर खूप मजा येते. अजून माहीत नाही किती मजा येणार आहे. सकाळी परफेक्ट सात वाजलेत आणि इकडे आपले ॲक्टिवा उभे आणि इकडचा नजारा बघा भाई, फुल एकदम नाही का एकदम कडक झालेला आहे नजारा. आता इथून पुढे मी नुसता हिंडणारा भटकंती बनणार आहे, कारण की इथे आम्ही चाय प्यायला थांबलो. त्याच्यानंतर मला कळालं की भाई रायडर लोक का असे चाय प्यायला थांबतात. तर आपल्यासोबत आहेत आपले एक्सप्लोजर, जे आपल्याला पूर्ण रोड ट्रिप आपल्या ॲक्टिवावर फिरवणार आहेत पूर्ण एकविरापर्यंत. तर हाय करा, हाय करतायत. आणि हेच आपल्याला पूर्ण आता इथून पुढं पण आपण फिरायचं, पूर्ण रायगडला जायचं नेक्स्ट टाइम. तर आता तर एकविराला चाललोय, नेक्स्ट टाइम रायगडला जाणार. तर मित्रांनो आता आम्ही फायनली अर्धा रस्ता पूर्ण आलो आहे क्लिअर करून एकविराला जाण्यासाठी. तर इकडे बघा दोन रायडर आहेत, इकडे एक बाईक आहे बी एम डब्ल्यू, आणि भाई पळणार असे ना भाई एक नंबर. आणि इकडे एक गाडी आहे, तिकडे पण सगळे रायडर लोक आलेत, पण एक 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 जण येतो त्यांच्या मित्रपरिवार. बघा इकडे एक रायडर आहे, इकडे शूटिंग चालू आहे. तर आता आम्ही दोघांनी इकडे चष्मे लावून घेतलेले आहेत, कारण की भाई पुढचा प्रवास जो असणार आहे पूर्ण माती बिती डोळ्यात जाणार. आणि माझे पण डोळे स्वतःचा जो चष्मा आहे भाई तो तर नंबरचा आहे, तो जर मी घातलाच नाही, बॅग याच्यामध्ये ठेवला आहे, बोलतो ते काय मला नको आहे आता, कारण की डोळ्यात जर माती गेली ना तर झाले माझे वांदे होणार आहेत. तर यांनी पण इकडे चष्मा लावून घेतला ब्लॅक कलरचा, मी पण लावून घेतलाय. आणि आता निघायचं भाई. तुम्ही लोक रायडर लोकांना बघितलं असेल, त्याच्यातले आपल्याला अजून तीन चार रायडर भेटले आणि त्यांचा मस्त की छोटासा ब्लॉग काढला मी, तर तो एंडमध्ये तुम्हाला दिसेल किंवा स्टार्टिंगमध्ये दिसेल, नक्कीच बघा तुम्ही.
मी मागवली होती मॅगी, तर आता मॅगी इकडे आलेली आहे आपल्याला. आणि आता मस्त आहे की भाई आज रोज घर में सुबह नाश्ता रहता है, पण आज आपण मॅगी खाऊन आपल्या दिवसाची सुरुवात करतोय. इकडे आपली ॲक्टिव्ह आहे आणि आता मॅगी खायची. या तुम्ही पण खायला. आणि त्यांनी पण मॅगीच मागवले, पण अजून ते मॅगी बनवत आहेत. एकच प्लेट आली, तर आधी मी इकडे खाऊन घेतो. ते आजी आपल्याला इथे भेटलेले आहेत, तर आजी हाय करा, असं हाय करा, असं हाय करा. तर कधीपासून तुम्ही इथे आहात? कधीपासून करताय? कधीपासून इथे काम करता तुम्ही? म्हणजे आधीपासून करता? आणि आजोबा कुठे आहेत? आजोबा होते ना, आता गेले. अच्छा, तर आपल्याला इकडे आजी भेटलेले आहेत. पूर्ण म्हणजे नाही का एवढ्या वयात पण ते कर करतायत काहीतरी, खूप मोठी गोष्ट आहे. आणि आता त्यांनी मला मॅगी इकडे बनवून दिली आहे, सेम मम्मी सारखं माझ्या. आणि आजींना सॅल्यूट आहे भाई, अजून पण एवढं करतायत, खूप हँड्सअप आहे तुम्हाला. तर खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून, छान वाटलं, एकदम छान वाटलं. भावानं तुम्हाला कुठे सांगत, आजकाल जे जे चालू आहे जनरेशन, जी आता सिच्युएशनशिप चालू आहे भाई, त्यांचं बघून तर मला एवढं चांगलं वाटतंय की या आजींचा जो म्हणजे छोटासा असा स्टॉल आहे आणि ते आजोबा पण आत्ता इथेच होते, पण ते आता कुठेतरी गेलेत. त्या लोकांची म्हणजे एकामेकाला जी साथ देणं आहे ना त्यांचं भाई, ते बघितलं मी, बोललं ही ही हे लोकांची जे आहेत जे अजून एका एकत्र जगतायत, आता त्यांचं असेल कमीत कमी अठ्ठ्याहत्तर एकाहत्तर वय असेल, मला माहीत नाही, पण अजून पण ते एकामेकाशी सोबत राहत आहेत आणि जगतायत. तर त्याला बोलतात भाई लॉयल्टी. नाहीतर आजकालचं जे प्रेम चाललंय, एक पोरगी आता सिच्युएशनशिपमध्ये किंवा तो पोरगा राहत नाही नीट, तरी भाई त्याला प्रेम नाही म्हणत, पण भाई हे जे प्रेम आहे ना ते खरं प्रेम आहे भाई. तर भाई हा रायडर ए भाई, आज एक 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 रायडर भेटतात भाई, फुल एन्जॉयमेंट आहे. आता इकडे सुरू झालाय फायनली घाट. आणि भाई सगळे रायडर्स लोक आहेत ना, असे गाडी पळवतायत की विचारू नका, फुल याच्यामध्ये. हे बघा, एकाने आपल्याला हाय पण केलंय, अनोळखी लोक हाय करतात आपल्यालाच. आणि घाट सुरू झाला ना भाई की बोलतात ना एक नंबर व्ह्यू असतो. तर मित्रांनो आता ना एक मंदिर आलंय, त्या मंदिराच्या ना प्रत्येक जण इथं हॉर्न वाजून आहे ना पुढे जातो, म्हणजे की इथे पाया पडायचेच असतात घाटामध्ये. तर भाई आपण पण इकडे पाया पडून घेतलेलं आहे. हॉर्न वाजून ठेवा हॉर्न. हा, तर इथे ना भाई अशी पहिल्यापासून प्रथा आहे की ना हॉर्न वाजवायचाच असतो, की तो देव आहे ना आपला, तो प्रसन्न होतो आपलं. आणि हे रिअल आहे भाई. तर जेव्हा पण इथे येशाल आमच्या साईडने, म्हणजे कोकणाच्या साईडने, ते या साईडला तुम्हाला दिसणार नाही, पण जर तुम्ही या साईडने कधी आला ना मित्रांनो, लोणावळ्याच्या साईडने, पुण्याच्या साईडने, तर नक्की इथे एकदा हॉर्न वाजवा, नाही तर इथे एकदा पाया पडा भाई, खूप चांगलं असतं. आणि आता रायडर्स लोक कमी झाले बघा.
तर मित्रांनो, आता आम्ही थांबलो लोणावळ्याला आणि लोणावळ्यामध्ये इथे प्रत्येक रायडर हा थांबत असतो, तर आम्ही पण इकडे थांबले. मागे पण इकडे रायडर्स लोक उभे आणि इकडे आपली ॲक्टिवा लावून ठेवली आहे. तर भाई इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो आता मी. तर मित्रांनो, हा आहे आपल्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि इकडून आपण त्या साईडला खालच्या साईडने आलो तर आता इथून डायरेक्ट स्ट्रेट जे जाणार ना आपण ते डायरेक्ट एकविरेलाच पोहोचणार, नॉनस्टॉप, गाडी थांबवणारच नाही. आपण दोन वेळा गाडी थांबवली, आता गाडी थांबवणार, आता डायरेक्ट आपण गाडी घेऊन जाणार. आणि भरपूर रायडर्स भेटले ना भाई, हँड्सअप आहे रायडर्स लोकांना की एवढ्या याच्यामध्ये पण तुम्ही लोक गाडी चालवता, पण भाई बी सेफ, गाडी चालवा पण सेफली सेफली गाडी चालवा, बाकी काय नाही. बघा आता पण रायडर्स लोक दिसायचे कमी नाही होतात, एक एक रायडर दिसतो ते आपल्याला. तर मित्रांनो, फायनली आलेलो आहोत आपण एकविरा आईच्या पायथ्याशी एकदम डायरेक्ट. आता हळूहळू जाणार आहे आता पुढे. तर मित्रांनो, एवढा आनंद होतोय की आपण एकविरेला आलेलो आहे आणि भरपूर मी तर बोलतो ना काहीतरी दोन तीन वर्षानंतर मी आलेलो इकडे. आणि भाई आत्ताचं जे डेव्हलपमेंट बघतोय ना भरपूर झालेलं आहे एकविरा आईच्या दर्शनाच्या इथे, म्हणजे पूर्ण एरिया आहे त्यांचा तो, इकडे भरपूर डेव्हलपमेंट झाले बघतो इकडे मी आता एकदम घरं बिरं वगैरे बनायला लागलेत. तर भाई एकदम कडक आहे बघा, वृंदावन वगैरे इकडे अशी घरं आहेत भाई, कडक एक नंबर घरं वगैरे बनवतात, डेव्हलपमेंट सुरू आहे इकडे. आज एकविरा आईच्या दर्शनासाठी एवढ्या रांगा लागल्यात ना गाड्यांच्या भाई विचारू नका. आणि इथून ते तिथपर्यंत गाड्याच होत्या, गाड्याच गाड्याच आज, आणि की भरपूर ट्रॉफिक झालेली येताना आम्हाला, आणि आज यायला पण लेट झाला. वरती डोंगरावर पण लोक गर्दी गर्दी करून करून जात आहेत पण घुसतात, आणि रिक्षावाले पण नेतात आता वरती, असा रूल निघालाय, मागेच निघाला होता, पण आम्हाला आता आमच्याकडे बाईक आहे म्हणून आम्ही डायरेक्टली जाणार आहे वरती. मित्रांनो, आणि अजून एक आता काकांनी मला सजेशन दिलंय की पोरं पोरं जर इकडे असे टू व्हीलर घेऊन येत आहे ना तर सांभाळूया, कारण की इकडले दगड आहेत ना कधी कधी अशी पडतात. तर तुम्ही लोक एकदम असा ड्रायव्हर शोधा की तो एकदम गाडी कम्फर्टेबल चालू शकतो. त्याच्यामुळे जर गाडी जर मागे गेली ना तर मित्रांनो डायरेक्ट खाली जाऊ शकता तुम्ही. त्यामुळे इकडे ना एवढी सेफ्टी नाही आहे, तर येशाल तर एकदम प्रॉपरली या, कारण की रस्ता हायवे आणि तुम्ही लोक ना इकडून खाली पण जाऊ शकता, त्यामुळे जरा पद्धतशीर या आणि एकदम सेफ्टली या. आता माझ्यासोबत हे रायडर आहेत चांगले म्हणून मी आलो यांच्यासोबत. तर आता आपण इकडे गाडी लावली आहे, इथे टू व्हीलर आपण लावू शकतो एकविरेला आल्यावर. तिकडे आता गाडी लावून घेतली, आता आपण ते आता हँडलच काढून घेतात, कारण की वरती आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. तर काय दोन मिनिटात पोहोचू, जर खालून जर खाली उतरलो असतो तर आपल्याला जाता नसतं आलं बाई, डायरेक्ट वरती दर्शनाला जायचं. तर भाई आता इकडे छोटासा सोहळा साजरा करतायत बॉन फायर. तर मित्रांनो आता आम्ही पायऱ्या चढतोय आणि सोबत रायडर पण आहेत आपले. तर भाई पायऱ्या चढून चढून एवढ्याच पायऱ्या चढतोय, तर आता माझ्या एवढा सीन झालाय, नंतर काय सीन होईल वरती गेल्यावर अजून चढणार, जेवढं चढता येईल तेवढे मी चढणार आहे शिड्या. भाई आम्हाला वाटलेलं की आज रविवार आहे तर भेंडी रांगा कमी असतील, पण इकडल्या रांगा आता वाढत चालल्यात आणि आज क्राऊड एवढा जास्त आलाय की रविवार सॅटर्डे संडे लोकांना वीक ऑफ असतो मुंबईच्या लोकांना. तर भाई सगळ्यांना मुंबईची लोकच इकडे आले असं मला वाटतंय.
फायनली आपण अ, देवीच्या आता गाभाऱ्यामध्ये आलो आहे. अजून आपल्याला थोडंसं आतमध्ये जायचं आहे, फक्त दोन सेकंदाचं अंतर आहे. मित्रांनो, आतलं दर्शन तर काय घेता नाही आलं आईचं, तर इथलंच तुम्हाला दाखवतो, आईचं दर्शन करून घ्या. तर आता मी चाललो आहे, निघालो इथून, तर दर्शन घ्या आईचं. तर मित्रांनो, आपलं एकविरा आईचं दर्शन तर आता झालेलं आहे. तर आता आम्ही परत निघालो मुंबईच्या दिशेने. ॲक्च्युली सीन असा झाला की आपल्याला दाखवायला दर्शन भेटलं नाही पूर्ण एकविरा आईचं, तर अ, त्यामुळे मी सॉरी बोलतो. आणि दर्शन झालं तर मी टी व्हीतून दाखवलं तुम्हाला. मला स्वतःला कुणालाच अलाउड नाही मोबाईल आतमध्ये नेण्यासाठी. तर जेवढं दाखवलं तेवढ्यामध्ये तुम्ही एन्जॉय केला असेल नक्की. तर मित्रांनो, सहा तासानंतर मी घरी आलो, आंघोळ वगैरे केली आणि आता मला परत घाटकोपरला जायचं आहे शॉपिंग करण्यासाठी. तर इकडे मम्मी पण आहे. तर आधी मी सगळ्यांना इंट्रोड्यूस करून देतो एकदा परत एकदा. एकविरेवरून आम्ही प्रसाद आणला होता. हे बघा, मम्मी इकडे आणि बहिणीचं वेगळंच चालू आहे, फोटोशूटचं चालू आहे. आणि शेट पण आले ज्यांनी गाडी घेतली, पण शेट आज गाडी नाही काढणार आहेत, कारण शेटची गाडी सध्याचा नंबर नाही आला आहे. तर आता आम्ही चाललो आहे घाटकोपरला आणि घाटकोपरला भरपूर क्राऊड असणार, त्यामुळे मला व्हिडिओ काढता येणार नाही तिकडे गेल्यावर. तर मी ब्लॉग इथे सेंड करतोय. तर तुम्हाला पूर्ण ब्लॉग ब्लॉग आपला कसा वाटला सकाळी एकविरेला गेल्याचं, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, रायडर लोक खूप भेटलेले आपल्याला, तर नक्की सांगा पुढची ट्रिप माझी कोणती असेल ते. तोपर्यंत बाय.